23 जून. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. हेतू शुद्ध ठेवावा. माणसानं शुद्ध हेतू ठेवण्याचा प्रयत्न करावा. हेतू शुद्ध असला की स्वाभाविकच कृती त्याला अनुरूप होऊ लागते आणि प्रगतीला मदत होते. हेतू हा विहिरीत असणाऱ्या झऱ्याप्रमाणे आहे. झरा गोड पाण्याचा असला म्हणजे विहिरीचं पाणी स्वाभाविकच गोड असतं. म्हणून हेतू शुद्ध ठेवण्याची दक्षता घ्यावी आणि त्याकरता रामाची प्रार्थना करावी. माणसाला देहरक्षणापुरतं अन्न, वस्त्र आणि नाम घेण्याची बुद्धी असली की असमाधानाला जागा नाही. नको दैन्यवाणे जिणे भक्ती उणे, हेच रामरायाजवळ मागावं. पर्वकाळात भगवंत कामधेनूचा अवतार घेऊन येतो. जे ज्याला पाहिजे ते तो देतो. पर्वकाळात सज्जन तसंच दुर्जनसुद्धा आपली कामं करून घेतात. जारण मारण ही देखील पर्वकाळात शीघ्र साध्य होतात. आपण मात्र भगवंताचं कसं व्हावं हेच पाहायला पाहिजे. शुभेच्छा धरावी, भावना जागृत करावी. काहीही कर पण भगवंता तुझा विसर पडू देऊ नकोस, असं भगवंताजवळ मागावं. आजपर्यंत कळत न कळत जे पाप झालं असेल ते नाहीसं कर, पुढं पुन्हा नाही करणार असं म्हणावं. म्हणजे मागची सगळी पापं नष्ट होतात. ज्याला विषयाची गोडी असते त्याला नाही परमार्थाची गोडी लागत. नरकातल्या किड्यांना किळस येत नाही. विषयी लोक प्रपंचामध्ये रंगून जाऊन साधू संतांची निंदा करतात. त्यांना मीच काय तो एक शहाणा मोठा असा अभिमान असतो, पण त्यांच्यापेक्षा लक्षावधी शहाणे आणि श्रीमंत जगात आहेत हे ते जाणत नाहीत. ते खालच्या लोकांकडे पाहतात आणि त्यांच्याहून मी श्रेष्ठ आहे असं म्हणतात. माझं चुकतं आहे एवढं कळलं तरी चालेल. विषयी लोकांना मला कुठं दुःख आहे असं वाटतं, पण दारूप्रमाणे विषयाची धुंदी उतरली म्हणजे मग पश्चात्ताप होतो. देव आहे असं खऱ्या अर्थानं वाटणारे जगामध्ये थोडेच असतात.
सद्विचार आणि सद्बुद्धी ही प्रत्येक माणसाला याच जन्मात भगवंताकडं नेण्यासाठी आहे. प्रपंचाचा अनुभव कष्टमय आहे, पण भगवंताचा अनुभव आनंदमय आहे. तापानं आजारी असलेल्या माणसाला आपल्याला घाम यावा असं वाटत असतं, पण नुसत्या वाटण्यानं काही तो येत नाही. त्यासाठी डॉक्टरचं औषध घ्यावं लागतं. तसं ज्याला भगवंताचं प्रेम यावं असं वाटतं त्यांना नाम घेणं हेच एक औषध घ्यावं. भगवंताचं प्रेम एकदा चिकटलं की त्याच्या आड दुसरं काही येत नाही. खाणीतल्या दगडामध्ये जसं सोनं असतं तसा आपल्यामध्ये परमात्मा आहे. दगडातली माती अनेक चाळण्यांनी आणि यंत्रांनी काढून टाकतात आणि नंतर सोनं हाती लागतं. त्याचप्रमाणे अनेक वासना नष्ट झाल्यानंतर परमात्मा आपल्या हाती लागतो. आपण मीपणानं मेल्यानंतर शेवटी परमात्मा प्रगट होतो. शुद्ध असावे आचरण, तसेच असावे अंतःकरण, त्यात भगवंताचे स्मरण, हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.